हाय फ्रेंड्स, तर आज बघा मी बिर्याणी बनवणार आहे. त्यासाठी बिर्याणीचे तांदूळ आणले. तर आता ते भिजून घेते. तांदूळ भिजू घातले का, 15-20 मिनिटं भिजले का मग बिर्याणी चांगली होती. मोकळे मोकळे तांदूळ होते.
तांदूळ असे मोठे मोठे होतात, लंबे लंबे.
हा, हे बघ, असं काय बी निघत त्याच्यामध्ये, बघून टाकलंच पाहिजे. असं दुकानदाराच्या भराशा म्हणल्यावर खडे माती खायची बारी येते. लेंड्या बिंड्या काही निघत तेव्हा बी बघूनच घ्यायचं.
हे बघा मम्मी आता तांदूळ धुवून घेते.
तांदूळ गावठी कोंबड्या आणल्यात दोन त्यांनी. मालकाने गावठी कोंबडीचं मटण आणलंय, हे चिकन आणलंय. धुवून घेते चांगलं. हे बघा, आता मी हे बिर्याणीसाठी ठेवलंय चिकन आणि हे मी फिक्क बनवणार आहे थोडं, म्हणून दोन जागेवर केले.
कांदा कापून घेते मम्मी आता.
हा, कांद्याची फोडणी देते ना ते फिक्के मटणाला.
फिक्कं मटण बनवायचं, चिकन.
चिकन
मी मटणच येतं आपल्या तोंडामध्ये.
10-15 दिवस झाला आणलं नव्हतं आणि आम्हाला कसं काय सर्द्या बी झाल्यात आता, म्हणून म्हणलं या चिकन घेऊन जराशी गरम खाल्लं म्हणजे मग जरा बरं वाटत. तोंड लय कसनूच पडायला लागले. आळणी बनायसाठी आता फोडणी देते कांद्या टमाट्याची.
हे बघा आता बिर्याणीची तयारी करते मम्मी. कांदे कापून घेते आधी बिर्याणीसाठी.
कांदे कापून घेते ना.
हे बघा आता मम्मी ना पाणी ठेवते तांदूळ शिजून घेण्यासाठी.
दम बिर्याणी बनवायची ना, मग एक साईडला पाणी ठेवते ना.
हा, आज दम बिर्याणी बनवायची आम्हाला मस्त.
तांदूळ शिजायला पाणी ठेवते, आळणी ठेवले एक साईडला. आता इथं मसाला तर तयारी करते. गरम झालं तेल टाकून घेते.
कांदा इथं कापून झालेला आहे बघा. हा
कांदा कापून घेतलेला आहे आणि हे गरम मसाला टाकणार आहे.
मम्मी आता इथं अद्रक लसूणची पेस्ट बनवून घेते.
अद्रक लसूणची पेस्ट बनते ना, अद्रक लसूणची पेस्ट तर जरुरी आहे बिर्याणीला.
त्याने तर जास्त मस्त टेस्टी होता.
तेल गरम झालंय, आता मी एक गरम मसाला टाकून घेते आणि कांदा पण टाकून घेते. अद्रक लसूणची पेस्ट बनवून आणते.
हे बघा अद्रक लसूणची पेस्ट पण बनवून आणली मम्मीने आता.
कोथिंबीर साफ करते थोडी आता.
कोथिंबीर.
हे बघा, टमाटे धुवून घेते मम्मी आता. टमाटे कापून घेणार.
टमाटे कापून घेते. पर्यंत कांदा परतवतोय. अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेते आता. कांदा परतून झालाय, टमाटर टाकून घेते. टाकून घेते म्हणजे का लवकर टमाटर कांदा. मिरची पावडर टाकून घेते थोडी आता.
घरगुती गरम मसाला.
हा.
सिक्रेट मसाला.
बस ना 2 चमच तिखट आहे.
हा.
हळद टाकते 1 चमच.
हे बघा, आपला हा मसाला आहे आता बिर्याणीचा.
पाण्याला उकळी फुटली, तांदूळ टाकून घेते आता.
हे बघ, आता चिकन पण टाकून घेतलं आपण.
भातातलं थोडं गरम पाणी त्याच्यात टाकून घेते, म्हणजे शिजन थोडं भात शिजूस तर. हे बघा, आता चिकन मी मस्त शिजलंय आणि भात पण 80% शिजलेला आहे. मी आता चाळणीने गाळून घेऊन याच्यात गाळून घेते. मस्त शिजलाय भात पण. तांदूळ नाही शिजायचे, 80%च शिजायचे.
हे बघा, आता भात गाळून घेतलाय.
काढून घेतलाय मी, आता याच्यात टाकून देते. उळत आहे ना ते धरताय. ते बघा, असं टाकून घ्यायचं आणि असं उलथाण्याने असं करायचं खाली. मग अर्धा सफेद राहतो भात आणि अर्धा कलरचा होतो. वरून कोथिंबीर टाकून देते. आणि झाकून ठेवून देते याला चांगलं. थोडा बारीक करून 1-2 मिनिटं ठेवून देते गॅस, मग बंद करून टाकते. मग वाफेवर शिजून जातं ते. अर्धे म्हणजे थोडे कच्चे तांदूळ ठेवलेले आहेत ना, 80% शिजवलेत ना, मग ते 20% वाफेवर शिजून जातात. हे बघा, पसारा घेतलाय जेवायला बाहेर. बिर्याणी शिजून रेडी आहे आणि ही आपला आळणी आहे. पवार साहेबांना आळणी वाढी दे.
मला उकडीच आवडते रे भाकर खायला.
चल बाई, तू पण. कमीच आहे, हाताचं आहे.
दीदी, तुला देऊ?
जितेंद्र आव्हाडांनी स्पष्टपणे माफीही मागितली. जयंत पाटलांकडून आव्हाडांच्या कृत्याची सारवासारव. संविधान धोक्यात म्हणणारे राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे जितेंद्र आव्हाडांवर काही बोलणार का? सचिन खरातांचा सवाल. मंत्रालय परिसरात जितेंद्र आव्हाडांविरोधात भाजपच्या युवा मोर्चाचं आंदोलन. पोलिसांकडून कार्यकर्त्यांना ताब्यात घेत आंदोलन शांत करण्याचा प्रयत्न. संगमनेर शहर भाजपची जितेंद्र आव्हाडांविरोधात तक्रार.
यांनी बाबासाहेबांचे फोटो पाडले, बाबासाहेबांचे फोटो याला म्हणतात जास्त.
कुणाला?
याला.
कोल्हापुरात भाजपच्या कार्यकर्त्यांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक. जितेंद्र आव्हाडांच्या कृतीचा भाजपकडून निषेध.
थोडंसं दे मम्मी मला.
त्याला तात्काळ आम्ही
हे बघा, बिर्याणी बनवली मस्त.
2024ला
हे बघा, मस्त भाजी आहे. आज मला तर अशी आवडते, बिना मसाल्याची खायची.
पदावर नाही. आज ते प्रोफेसर म्हणून कार्य करत आहेत सिटीमध्ये.
लिंबू घेते.
ही जी घटना घडली त्यादिवशी ते रजेवर होते, रजेवर होते.
तुला घे
तुला कांदा देऊ का?
फोन डॉक्टर हळदोर म्हणून जे आहे की ज्यांच्याकडे हा विभाग आहे रक्ताच्या दाखलाचा, त्यांना फोन केला आणि त्यांनी 3 लाख रुपये घेऊन
मस्त बासमतीचे तांदूळ आहे.
असं पोलिसांच्या तपासात आले.
नरम नरम खाणे.
आता मला सांगा, अजय तावडे आज त्या पदावर नाही, पदनियुक्ती दिलेली होती.
हे काय ते आलं का तुम्हाला?
त्या प्रकरणाप्रमाणे खरं आहे, परंतु उशिराच्या प्रकरणामध्ये त्यांना पदमुक्त केलं होतं.
हे का?
घे दोन.
ते आज नाही, ते रजेवर होते आणि त्यांनी रजेवर असताना हा केलेला
कोणती दे म्हणलं तू खायला.
आता मला सांगा, एका बाजूला ह्या घटना घडत असताना हे अतिशय चुकीचं आहे, कारण न्यायालय ते रक्ताचे सॅम्पल,
पाण्यात
त्यानंतर कोर्ट मार्फत एखादी घटना घडली
तिखट मसाला जास्त नाही टाकलाय, मिरची पावडर जास्त नाही टाकली नाही.
अशा जर घटना व्हायला लागल्या
या जेवायला.
म्हणजे चुकीचा एक संदेश जाईल.
एक म्हणजे आणि चमच टाकून पाहिजे.
त्याच वेळा सांगितलं की ही म्हणजे घृणास्पद आणि अतिशय
कोणची? ती आपला घरगुती मसाला आहे म्हणून.
तू तिखट.
चुकीची आक्षेपार्ह चूक केलेली आहे, यांना जीवनात धडा बसला अशी आम्ही आपल्याला बघा ती आता अशी घडू
छान झालं जेवण.
दम बिर्याणी केली मम्मी मस्त.
की पुढच्या कुणालाही सरकारी दवाखान्यामध्ये अशाद्वारे सर्टिफिकेट दिलं जातं की अशाद्वारे आपण
बऱ्याच दिवस झाला बिर्याणी बनवलीच नव्हती.
त्यामध्ये ह्याला कुणी संदेश मिळणार नाही.
बनवली होती पण दम बिर्याणी नव्हती.
कारवाई करण्याचा आम्ही ठरवलेलं आहे.
ते टाका बरं उलसं.
आता आम्ही दोघांना निलंबित केलं.
टाका म्हणजे वरडायचं
तो जो शिपाई होता त्याला निलंबित केलं, कारण लगेच पटकन करता येत नाही, त्याची चौकशी केली जाईल. पोलीस एका बाजूला तपास करतायत, पोलीस आपली कारवाई सुरू आहे. आता मी काय सांगितलं की आता ही सिस्टीम जर व्यवस्थित करायचं झालं तर आता कडक तिथं शिस्तीचा ठीक पाहिजे.
लिंबू घ्या.
आता जे टीम तिथं होते काय यांची जर जबाबदारी ती त्यांची जबाबदारी
सर्दीची काय साथ बीत निघाले काय काय ते सगळ्या 7 दिवस
समिती नेमली होती पल्लवी सापळे अजित यांनी. तिने रिपोर्ट दिला की त्यांच्याही त्यांना आपण सक्तीच्या पाठवलं
शरीर गरम असतं ना, डायरेक्ट गार पाणी.
अहो, मी हप्ता झाला गार पाणी प्याय नाही,
आणि बारामतीचे जे डीन आहेत त्यांना आज आपण कार्यभार दिलेला आहे.
तरी मला सर्दी झाली.
आता ही सगळी व्यवस्था आपण निश्चितपणे दुरुस्त करू.
आपण ते पेंड आले तेव्हा तपासूनच मला वाटतं ते नाकात बघा गेलं ना.
मग आता काय आपली जबाबदारी टाळतायत का किंवा अशा पद्धतीनं नेत्यांवर, त्या विभागाच्या मंत्र्यांवर आरोप करून काय साध्य करतायत काय? काही नाही, तर पहिल्यांदा आवडेल आवडेल की आपण सुनील दिघेकर त्याच्याबद्दल बोलले नाही, ते काय आरोप करत नाही. आता ससूनमध्ये मिलिंद पाटीलचे प्रकरण घडलेलं होतं किंवा उंदराचं प्रकरण घडलं होतं, यावर आपण समिती नेमून बऱ्याचशा गोष्टी सगळे करायला चालू होतं.
भात बी घ्या. भात पण घ्या म्हणलं काही.
पण ते पैशाच्या लालचीपोटी एखादा बाहेरचा अधिकारी, इथला अधिकारी रजेवर असताना आपण एखाद्या डॉक्टर आणतो, ही गोष्ट अतिशय चुकीची आहे. अतिरिक्त 3 लाखासाठी आपलं आयुष्य त्यांना धोक्यात टाकतं. हे गोष्ट आता या सगळ्या सरकारी अधिकाऱ्यांच्या लक्षात आली पाहिजे आणि अशा गोष्टीपासून त्यांनी परावृत्तच झाला पाहिजे.
येतेच का?
जेवते जेवते.
असं होऊ नये म्हणून आपण समिती नेमली. समितीनं आता यासाठी या गोष्टी होऊ नये त्यामध्ये अहवाल आम्हाला दिलेला आहे.
चालेल ना? चालेल.
आम्ही सगळ्या सरकारी बाबतीत अशा पद्धतीची चोख व्यवस्था करू की जिथे कुणाला हस्तक्षेप करता येणार नाही आणि योग्य प्रमाणात त्याची सिक्युरिटी मिळते. समितीच्या अहवालामध्ये आलं की त्यांनी निष्काळजीपणा केलेला आहे. आता त्याच्या निष्काळजीपणा या पूर्ण प्रकरणामध्ये त्यांनी जी खबरदारी घ्यायला पाहिजे ती खबरदारी घेतली नाही असं अहवालामध्ये स्पष्ट झालेलं आहे.
नंतर टेन्शन
म्हणून त्यांना सक्रिय रजेला आपण पाठवलं.
कोंबडीचा बिर्याणी.
आता ही पोलिसांची चौकशी सुरू झालेली आहे. पोलीस चौकशी करतील, योग्य तो निष्कर्ष काढतील.
आपल्याला भेजा आणा बकराचा एक भात.
आणि अजितदादांच्या बद्दल बोलायचं झालं तर अजितदादा अशा गोष्टीला कधीच खतपाणी घालत नाही. अतिशय कडकपणानं कारवाई करण्याबद्दल त्यांचे आदेश असतात. आणि काल जे अंजली दमानिया यांनी त्यांना आव्हान दिले ते स्वीकारलेलं आहे. नाही, त्यांनी सांगितलं ना, मी पालकमंत्री म्हणून एवढी मोठी घटना घडल्यानंतर पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्या जिल्ह्यातला मग आयुक्तांनाच फोन झाला ना, दुसरं मला फोन झाला. फोन केला तर त्यांनी फोनमध्ये काय सांगितलं की कडक किती मोठा माणूस असेल त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे, अशा पद्धतीने सूचना दिल्या.
तांदूळ भिजल्या बिर्याणी चांगली ते.
तिथे मीडियामध्ये पण सांगितलं.
मस्त शिजलेत मस्त चांगलं.
एखाद्या आमदाराच्या हे बघा, कुठल्याही सरकारी अधिकारी हा लोकप्रतिनिधी पदला असतो. मंत्री हा काय ब्रह्मदेव असत नाही, त्याला सगळ्या त्या बदला असतो. शेवटी जो अधिकारी त्याला पद देणार असतो त्याला सगळं बघून द्यायचं असतो. मंत्र्यांचा आदेश हा काय ब्रह्मवाक्य नाही, त्याला चुकी आहे तरी अधिकारी सांगायचं पाहिजे चुकी जायला देता येणार नाही, सगळं दिलं असतं. पण आम्ही तर दोन नंबर त्याला कमी केलेला आहे, आमदारांनी त्याला नेमला आहे, म्हणून आपल्याला आश्वासन केलेलं नाही. तो आज पदावर नाही, त्याला त्या पदावर काढलेला आहे आम्ही उर्जित प्रकरणामध्ये तो तिथं नाही, तो रजेवर होता. त्याला बाहेरून फोन केला आणि मग त्या हळूहळू त्याने फोन करून 3 लाख रुपयाच्या बदल्यात सौदा झाला. अशी गोष्ट आहे. ठीक आहे ना, ते जे काय गोष्ट असतील अजितदादा असतील, परंतु यामध्ये ज्या पद्धतीनं हे चर्चेला जाते ते योग्य नाही. ही सिस्टीम दुरुस्त करायची असेल तर आपल्याला कडक पावलं उचलावी लागतील आणि ही अशी अडचण घडण्यासाठी आम्ही कडक पावलं उचलू.
झालं का चालू तुझं?
काय नाही, चौथा नाही.
ते ऑपरेशन निश्चितपणाने केलं जाईल. मी मगाशी म्हटलं की हे समोर खालून
मीठ घ्यायचं न्या.
ते मासे चव द्या बघ.
वरपर्यंत ही जी सिस्टीम आहे ती बदलावी लागेल, जी कडकपणा त्यात आणावं लागेल, पारदर्शीपणा आणावा लागेल.
कडक होईल ना.
त्यामुळे एकाही माणसाला माझं सर्टिफिकेट बदललं गेलेलं आहे किंवा माझ्यावर अन्याय झाला आहे असं बोलायला जागा राहणार नाही, असं
माझ्यासारखं लागतं.
भाजी
काम आम्ही करतो.
भाजी
आणि रस कमी करा.
बिर्याणी भेटा ना पोळी.
मैंने इसके बारे में इससे पहले.
हे बघा, जेवण बिवणं झालेत आमचे. आता डबा भरून घेतला मी आणि आता हे उरलेलं दीदीला काढून ठेवते खायला.
आता आम्ही जरा पसारा आवरू, सगळं आवरू. तर भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय बाय, टाटा.
तर पप्पा पण बाय बाय करताय. चला तर आता बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.